मैं अगर अकेला भी रह गया ना, तो लाखों लोगों को इकट्ठा करने की ताकत आज जगदम्बे ने मुझे दी है.
तर ठीक आहे मित्रांनो, नमस्कार आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या मराठी चॅनलवरती. तर मित्रांनो, याच्या काही कमेंट्स या फोटो तुम्ही बघितल्याचे बघ फोटो नंतर आता याच्या कमेंट्स आहे आपण चेक करू. मित्रांनो, लोकांनी काय काय कमेंट याच्यावरती केलेलं आहे, फनी कमेंट्स आणि सिरियस कमेंट्ससुद्धा आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये पहिली कमेंट केली आहे कोणतरी राहुल बडे आहे, त्यांनी कमेंट केलं आहे सोन्याच्या पायाशी लोटांगण घालायला गेले होते की. मित्रांनो, याची तुमच्या काय प्रतिक्रिया मी तर देऊ इच्छिणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, नेक्स्ट कमेंट आहे, बाळासाहेब म्हणायचे सोनिया गांधी पुढे झुकणारे हिजडे आहेत सारे, उद्धव ठाकरेंनी दिल्लीला जाऊन खाली लोटांगण करून काही सिद्ध केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं त्याच्यावरती प्रतिक्रिया तुमची सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगायची आहे. सोबतच अजून जी तिसरी कमेंट आहे ती काय केलेली आहे मित्र, भाजपसोबत असताना जावे लागले नाहीत पण काँग्रेससोबत चर्चेला आदूला सोबत चाटायला घेऊन गेले. तर मित्रांनो, काय काय लोकांनी कमेंटसोबत केलेलं आहे तर आपण याच्यामध्ये बघू शकतो. आता जी नेक्स्ट कमेंट आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मित्रांनो, हा घराबाहेर पडत नाही, दिल्लीला काय जाणार. <laughs> तर मित्रांनो, तुमचं काय म्हणायचं आहे, ओनली ठाकरे ब्रँड. तर अजून भरपूर असे कमेंट मित्रांनो, जय महाराष्ट्र वगैरे, हे मात्र नक्की खरं आहे. तर या गोष्टी खरं आहे काय खोटं काय हे तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. तुम्हाला हा फोटो बघून तुम्ही फोटो नक्कीच बघितलेला आहे, पण या फोटो बघितल्यानंतर ह्याच्यावरती चर्चा तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की करायची आणि प्रत्येकाचं मत आपलं कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम, नमस्कार, राम राम.